मिरजेत दोन टोळी युद्धातून हॉटेलची तोडफोड, हॉटेलची मोठी नासधूस, घटनास्थळी मिरज शहर पोलीस दाखल. मिरजेत टोळी युद्धातून एका हॉटेलची तोडफोड करण्यात आली आहे. शहरातल्या नव्याने सुरू झालेल्या हॉटेलवर दुपारच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला करत हॉटेलच्या काचांची आणि साहित्याची नासधूस केली आहे. तर हॉटेल मालक यांनी शहर पोलिसात यावेळी धाव घेतली होती. कारण अद्याप अस्पष्ट असून या घटनेनंतर मिरज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात केलाय.
काही दिवसापूर्वी मिरज शहरामध्ये दोन गटात राडा झाल्याचा प्रकार घडला होता. या राड्यातूनच हा हल्ला करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. या हल्ल्यात काझी गटातील 3 जण आणि हॉटेल मालक समीर कुपवाडेसह 5 जण जखमी झाल्याचं समोर येतंय. या घटनेमुळे मात्र मिरज शहरामध्ये खळबळ उडाली आहे. तपास शहर पोलीस करीत आहेत.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अफगाण दरबार हॉटेल या ठिकाणी काही लोकांनी येऊन अफगाण दरबार हॉटेल या हॉटेलमधील सामानाची नासधूस करून तिथे उपस्थित असलेले हॉटेलचे मालक तसेच त्यांचे नातेवाईक तसेच वेटर यांना मारहाण केलेली आहे. त्यासोबतच त्यांची प्राथमिक तक्रार आमच्याकडे जी आता प्राप्त आहे त्यानुसार गुन्हा दाखल करून घेण्याचे काम सुरू आहे. त्यामध्ये CCTV, DVR, एक मोबाईल हँडसेट तसेच काही रक्कम ही सुद्धा मारहाण करणारे इसम त्यांच्याकडून जबरदस्तीने घेऊन गेले आहेत, अशी प्राथमिक तक्रार आम्हाला सध्या प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने तक्रार दाखल करून योग्य तो कलमाना अन्वये गुन्हा दाखल करून तपास करण्याचं काम मिरज शहर पोलीस स्टेशन करत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.